नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Abhinav Studiesमध्ये आपले स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, तर आजचा पेपर हा फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा आपण या ठिकाणी marathi भाषा पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण उत्तर स-, उत्तरपत्रिका संच पाहूया. तर आपला पहिला प्रश्न पहा या ठिकाणी, गणितातील आकडेमोड करण्यासाठी श्लोकने संगणकाची आज्ञावली तयार केली. तर या ठिकाणी पहा, अधोरेखित शब्दासाठी योग्य इंग्रजी शब्द आपल्याला, अ, निवडायला सांगितलेला आहे. तर संगणकाची आज्ञावली, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे, सॉफ्टवेअर. त्यानंतरचा प्रश्न पहा, बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या डॅश डॅश यांचे कौतुक केले. तर या ठिकाणी रिकामी, अ, रिकामी जागेसाठी आपल्याला जोड शब्द या ठिकाणी पर्यायातून निवडायला सांगितलेला आहे. तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपला बरोबर आहे, पै पाहुण्यांनी. त्यानंतरचा प्रश्न पहा, जसे गाईचे वासरू तसे म्हशीचे काय? तर या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक आपल्याला दिलेला आहे तर करडू, करडू हे शेळीचे असते. त्यानंतरचा पर्याय दोन आहे लेकरू, लेकरू हे माणसांचे असते. त्यानंतर पर्याय क्रमांक आहे तीन कोकरू, तर कोकरू हे मेंढीचे असते. आणि पारडू, तर पारडू या ठिकाणी पहा म्हशीच्या नराला पारडू या ठिकाणी म्हणतात आणि, अ, मादीला पारडी म्हणतात. त्यामुळे पर्याय क्रमांक चार आपला या ठिकाणी बरोबर आहे, म्हशीचे पारडू. त्यानंतरचा प्रश्न पहा चार, तर या ठिकाणी आपल्याला एक संवाद दिलेला आहे. तर आपण डायरेक्ट प्रश्नांकडे वळूया. तर प्रश्न पहा चौथा, अ, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा? तर या ठिकाणी पर्यायामधला चार क्रमांक आपला बरोबर आहे, लोकमान्य टिळक पुण्यतिथी. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, वरील संवादात प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या व्यक्ती किती? तर या ठिकाणी प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या व्यक्ती ह्या, अ, सहा होत्या. तर पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे सहावा, अ, वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा? तर या ठिकाणी ड्रायव्हर हे आपलं या ठिकाणी उत्तर आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतरचा प्रश्न पहा सातवा, तर आपल्याला काय दिलेलं आहे, खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील सहावे अक्षर कोणते? तर या ठिकाणी एक अर्थपूर्ण म्हण तयार होत आहे, तर ती अशी आहे, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. तर या ठिकाणी देवाजीच्या च्या या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. अं, चला त्यानंतरचा त्यानंतरचा आठवा प्रश्न पहा, दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द आपल्याला निवडायला सांगितलेला आहे. तर सुबक, सुबक याला आपल्या समानार्थी शब्द या ठिकाणी फैनाबाज या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. नववा, पुढीलपैकी भविष्यकाळी असलेले वाक्य कोणते? तर या ठिकाणी पहा, तर तुझी कोणतीही अडचण असली तरी ती आपण सोडवू, या ठिकाणी हे भविष्यकाळी वाक्य आहे. त्यानंतर पुढे पाहूया आता दहावा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दांचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. तर जन्मतःच वाचा दोष असलेल्या बाळांचा यामध्ये काय दोष? तर या ठिकाणी हे वाचा दोष हे काय आहे? तर हे व्यंग आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा अकरावा, खाली दिलेल्या ओळीमधील विशेषण कोणते? तर या ठिकाणी वाक्य पहा, थंडी आली पेटवा आगटी शेका हातगार. तर या ठिकाणी विशेषण आपल्याला शोधायला सांगितलेलं आहे. तर विशेषण या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे, गार. त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणता दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो? तर शिक्षक दिन आपण पाच सप्टेंबरला साजरा करतो, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तेरा. तर तेरा ते पंधरा या ठिकाणी आपल्याला एक बातमी दिलेली आहे. तर आपण डायरेक्ट प्रश्न प्रश्नाकडे जाऊया. तर प्रश्न पहा, खालील दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून, सॉरी या ठिकाणी आपल्याला तेरावा प्रश्न पाहायचा होता. तर तेरावा प्रश्न पहा, विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक आपला एक बरोबर आहे, अनाथालयास मदत करून. त्यानंतरचा पहा चौदावा प्रश्न, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता? तर या ठिकाणी प्रदर्शनाचा कालावधी हा पाच दिवसांचा होता, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा पंधरावा, बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे? तर बातमीचा विषय हा सामाजिक घटकावर आधारित आहे, पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा सोळावा, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. तर या ठिकाणी उद्देश भाग आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे. अनेक संस्कृत शब्द आपण marathi समजूनच वापरतो. तर या ठिकाणी उद्देश असा आहे आपलं की आपण आपण हे काय आहे, उद्देश आहे आणि बाकीचं विधेय आहे. ठीक आहे. त्यानंतरचा सतरावा प्रश्न आपण पाहूया, खाली दिलेल्या पर्यायातून लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. ह्या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक आपल्याला डाळिंबे, त्यानंतर बोरे, लिंबे आणि आंबे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे, आंबे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा अठरावा, खाली दिलेल्या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल, है की नाही. या ठिकाणी पहा, खराब कागदापासून पुन्हा नवा कागद, शोभेच्या वस्तू मजाच आहे की. तर या ठिकाणी पहा शेवटी उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, खालील दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तर एखादी गोष्ट जाणून घ्यायची इच्छा, तर एखादी गोष्ट जाणून जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याला आपण कुतूहल म्हणतो, हो की नाही. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपला बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, पुढीलपैकी पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. तर या ठिकाणी पहा तुमच्या मराठीच्या विषयातले पाठाचे नाव या ठिकाणी दिलेले आहेत. तर यामध्ये पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे, शेरास सव्वा शेर याचे लेखक कोण आहेत, तर पाठाचे पॉल रुमाव. तर पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. एकविसावा प्रश्न पहा, खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्यप्रचाराचा पर्याय निवडा. तर या ठिकाणी पहा वाक्य दिलेलं आहे, खेळताना मार लागला तरीही मुले डॅश डॅश. तर या ठिकाणी पहा आपल्याला योग्य वाक्यप्रचार पाहायचा आहे, तर पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे, पर्वा न करणे. त्यानंतरचा प्रश्न पहा बावीसावा, काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा, कारण त्यांची बायको म्हणे म्हणजे जणू डॅश डॅश. तर या ठिकाणी पहा वाक्य कसं दिलेलं आहे आपल्याला, तर हे या ठिकाणी त्यांची बायको जणू कशी आहे, तर त्राटिका आहे, हो की नाही. तर पर्याय क्रमांक दोन आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. तर त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न तेरा ते पंचवीस या ठिकाणी आपल्याला कविता दिलेली आहे. तर आपण डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. कवितेत पुढीलपैकी कशाचे वर्णन केले आहे, तर कवितेमध्ये या ठिकाणी लाटांचे वर्णन केलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही, तर या ठिकाणी हर्ष देखील आलेला आहे, या ठिकाणी जलधी आला, पाणी आला, फक्त तम या ठिकाणी हा समानार्थी शब्द या ठिकाणी आलेला नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, कवितेतील व वर्णनानुसार पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते, तर या ठिकाणी चुकीचे विधान पर्याय क्रमांक तीन आहे, उसळलेल्या लाटा शांत सरळ अन खेळकर होत्या. या ठिकाणी लाटा कशा सांगितलेल्या आहेत, सरळ आणि खेळकर होत्या. उसळलेल्या लाटा शांत सरळ आणि खेळकर होत्या, तर हे विधान या ठिकाणी चुकीचं आहे. उसळलेल्या लाटा कधी शांत आणि सरळ नसतातच, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. धन्यवाद. या ठिकाणी आमचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. धन्यवाद.